नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात सुधारणा होताना बघायला मिळत आहे. तर येत्या काही दिवसात सोलापूर बाजार समितीमध्ये चांगली सुधारणा बघायला मिळणार आहे. तर आज सध्याला कांदा बाजार भाव कसा निघाला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजही सोलापूर बाजार समितीमध्ये चांगल्या प्रकारे कांदा बाजार भाव मिळत आहे. चला तर जाणून घेऊया सविस्तरप्रमाणे. चॅनलला नवीन असेल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. चला तर बघूया. बाजार समिती आहे सोलापूर. तर आवक आलेली सोलापूर बाजार समितीमध्ये 33,313 क्विंटलची. तर आवक चांगल्या मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 100 रुपये क्विंटल कांदा विकलेला आहे. तर जास्तीत जास्त दर आहे, सॉरी, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजे सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये 1400 रुपये प्रति क्विंटल विकलेला आहे. तर जास्तीत जास्त दर आहे टॉप क्वालिटीचा कांदा सोलापूर बाजार समितीमध्ये 2700 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळालेला आहे. तर सोलापूरमध्ये चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजारभाव.